हॅलो सगळ्यांना, मी आहे तुमचा ओल्ड सोल सुयश आणि तुम्हाला मी थोडं झोपेत दिसत असेल because मी झोपेतून उठून पळत आलो आहे आणि अर्धा तास रिक्षाच नाही आहे आणि माझी ट्रेन होती 6:20ची आणि मी मला धावपळ करत स्टेशनला आलो, पण अजून माझ्यासोबत जाणारे पॅसेंजर आलेच नाही आहेत आणि 10 मिनिटात आमची ट्रेन आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, अशा बॅगेचा कलर दाखवतोय. WhatsApp same same but different.
चल लवकर.
ए चला चला चला, अजून लावलीच नाहीये ती.
इथून एस्केलेटर आहे त्या साईड.
इंग्लिश सकाळी सकाळी इंग्लिश, आता जाऊन इंग्लिश. <laughs> तिचं काय, तुम्ही एकच बॅग घेऊन आलात? तुमच्या यांच्या दोघांची बॅग, माझी बॅग. चलो चलो. हे मला केलं हे माहितीच नव्हतं. एस्केलेटर्स. अय ग, ओ पूजाबाई क्यूट.
जलद गाडी जाणार आहे. कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 के किनारे से दूर खड़े.
आमची ट्रेनच कुठे येणार आहे माहित नाही अजून. आता आमची ट्रेन येते प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर. होणार आहे का जागा, होणार आहे का याच्यात? ती
प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आ रही है.
झालं झाला तुझा नॉनसेन्स.
वाया प्रयागराज सुलतानपुर 6:40 पर.
सीट नंबर काय? सो आम्ही निघालेलो आहोत. कुठे चाललोय आपण?
कुठे
कुठे कुठे
सांगा.
सांगा, काहीतरी हिंट दे.
जिथे लोक गटारात पडतात.
असं होतं खूप लोकांसोबत, त्याच्यासोबत पण होऊ शकतं. सो आम्ही चाललोय गोव्याला. सो आम्हाला आलेला आहे खाऊ.
नमस्कार, और कैसे हैं आप?
Thank you,
आपके लिए चाय आ चुकी है।
thank you. मारी मसाला टी.
दोन आहेत त्या. हे चहा पाहिजे ना, चहा एन्जॉय.
मी फेमस असल्यामुळे सगळे माझ्याशी प्रेमाने बोलतात.
खरंय खरंय.
खरे.
You are sweet.
I am sweet, thank you. बनवतो एक चहा. माझे दोन दोन सिनेमॅटोग्राफर मला हेल्प करतात. एक आहेच आमचा क्रिएटिव्ह हेड, तर कळेलच.
Like
How is it?
Garden काय
हे चांगली आहे ना, आवाज तर चांगली आहे ना.
चांगली आहे.
नॉनसेन्स.
काय बोलतात?
कार्डिगन.
कार्डिगन हिजा.
<laughs>
Cardamom.
Cardamom. They want to say Valchi. तो उगाच इंग्लिश बोलायचं.
ए
ए बिस्किट नाही, बिस्किट नाही. पनवेल पण आलं लगेच 10 मिनिटात.
टू बिस्किट. हे व्हेज आहे,
सो आमचा नाश्ता आले.
व्हेज आहे, व्हेज.
मला वाटलं तिघांचं आहे, एकाच आहे एवढं.
हा, तिघांचं आहे.
म्हणजे तिन्ही गोष्टी ना हे एवढं एका एक माणूस
दोघांचं आहे.
ह्याच्यात ब्रेड ऑमलेट असेल, त्याच्यात उपमा पोहा असं असेल
कसं काय असेल. भूक लागली, खाऊन घेतो.
असं वाट.
नाही नाही, एकाच आहे. बाय the way, ह्याच्यामध्ये बघा, हे गाजर आणि असं सँडविच आहे, पोहे आहेत. सुगंध चांगला आहे. उपमा दिखाव madam.
Okay okay okay, sorry.
आणि हे उपमा छान दिसतं आणि एवढे वटाणे बघून तर मला हे मनुके आहेत, त्या मनुके आहेत. याला मनुके खूप आवडतात ना खायला. मनुके मनुके मनुके. मी तुम्हाला सांगतो उपमाची टेस्ट कशी, कारण का प्रथमेशला तर आवडलंय. चांगली आहे, चांगली आहे, म्हणजे खरंच चांगली आहे.
नाही नाही, खरंच चांगलं.
पण ते मनुके नसते तरी चाललं.
हा,
म्हणजे वटाणे छान लागतात मला,
म्हणून ते कोण टाकतं?
म्हणून एवढं आमच्याकडे नो रॉयल्टी विथ अस. खरं ती खोटं नाही बोलू शकत.
तिला नाही आवडलं ते तर.
चांगलं आहे, म्हणजे ठीक आहे. बघूया नॉनव्हेज मध्ये काय आहे. कुठली ट्रेन आहे आपली? तेजस एक्सप्रेस.
तेजस.
तेजस एक्सप्रेस
उपमा नॉनव्हेज मध्ये पण आहे.
दाखव. उपमा, नॉनव्हेज उपमा नाही तर व्हेज उपमा आहे. त्यात अंडा असेल बहुतेक. ऑमलेट,
नाही, ह्याच्यात ब्रेड ऑमलेट असेल.
पोपट्स, त्याच्यात ब्रेड असेल फक्त.
ब्रेड.
परफेक्ट. मला व्हेज.
ए, तू काय कंटेंट शूट करतोय?
एकत्र शिकलेली तर हे ओळखत नाही.
आणि प्रपोज
डिस्कसिंग.
कोणी प्रपोज केलं?
डिस्कसिंग.
बोल.
ऐकायला कसं तुझ्या मनात काय आलं?
असं काय मनात नाही आलं.
सांग लवकर, सांग. चल सांग पटकन.
तू प्रपोज केलेला?
प्रपोज नाही केलं, पण त्याच्या मनात आलं तेव्हा दीदी बोलली
हो.
हा, मग मी तिला पण बोललेलो.
नको. बघ, इथपर्यंत पोहोचलो, तुला कसं माहित नाही हे?
मला कसं माहित नाही? बीप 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 बीप. तू मला खरंच नव्हतं सांगितलं ही गोष्ट.
बोल लवकर, काय आलं मनात?
अरे असं काय नाही रे, मी काय बोललोच नाही.
म्हणजे मनात तर आलंच ना.
एक्स बद्दल बोलणं चाललंय आता, ह्याच्या ट्रिप मध्ये होणार आहेत.
मला असं वाटलं की आपलं जमेल
काय वाटलं
का वाटलं?
असं मला वाटलं रे पहिल्या 2, 3, 4, 5 भेटीत.
त्याच्या एक्स बद्दल चालू आहे ना या गोष्टी.
नंतर तिने जे बोलायला चालू केलं, म्हटलं हे आपल्याला जमणार नाही, झेपणार पण नाही, मारामारी नो.
बघितलं? तुला कसं नाही माहिती?
नाही माहिती.
पण ही बोलते प्रपोज केलेलं. कोण बोललं प्रपोज केलं?
करणार होतास,
आता हे पण कोणी बोललं?
करणार होता.
अरे काय रे, येडा आहे काय?
ये तो शुरुआत है, अभी और वणवा लगाना बाकी है. वडापाव ब्रेक चिपळून आलाय 10च्या आधीच आणि झोपून पण झालं थोडं 5-5 मिनिटं.
गुहागर थोड़ी नहीं जाता, गुहागर अलग है, ट्रेन थोड़ी जाए.
आलेलं आहे आमचं जेवण, ज्यामध्ये आहे चिकन, राईस, बटाट्याची भाजी, वरण, हे काय पायनॅपल शिरा, समथिंग समथिंग समथिंग. सो हे जेवण आहे करायचं. Who will dry clean this? जाऊ दे. झालंय खाऊन. सो आम्ही आता पोचत आलोय, 5 मिनिट्स मध्ये पोचू.
बाजू एवढे जड आहे.
हे तुझी आहे, मेरी निकालो. कुठली रिव्हर आहे ही?
मांडोवी,
का
मांडोवी रिव्हर असंच.
का नक्की मी पोचलो आहोत करमाळीला. Are in Karmali, Goa.
Goa. इथे इथे आपण फोटो काढू.
आता कसं जावा वयाचे?
मला माहिती आहे. हे तो बघ तो रेस्टॉरंट.
हा पोचलो.
बस.
कसले?
1123 अर्पोराचे.
कुठे जायचं? थांब, हळू बोला. आता आपण रिक्षावाल्याला विचारूया. ओके, जुगाडूगिरी. ते 1000 बोलतायत पण आपण
किती कमी किती करणार?
कमी नाही, आमचा रेट बागापर्यंत गेला तेव्हा तुम्हाला आरपोरापर्यंत सांगितलं मी.
700 बोलतोय.
जास्त बोलतायत.
तुम्हाला परत खाली इकडे यायचं तसं आहे.
हा.
कारण आम्हाला परत खाली, आम्ही पॉईंट टू पॉईंट सर्व्हिस आहे.
मिळेल त्यांना 700. 700 मध्ये घेऊन चला ना.
ते बघा, तिकडेच जाणार ते लोक.
FC काय बोलताय?
तेच लोक जाणार, 7च्या 6 पर्यंत जाणार. त्या रेंजमध्ये जाणार.
मग त्याच प्राइसला तुला तिथे हे भेटते ना, टॅक्सी भेटते ना.
मग
चल टॅक्सीने काय करूया मग, जाऊया टॅक्सीने. तो 1000 रुपये बोलतोय रिक्षाचे, इथे टॅक्सी त्या प्राइसला मिळते सेम. मग अर्थ काय? चर्चा केल्यानंतर आम्ही एक कपल आहेत त्यांच्यासोबत शेअर करतोय. 1800 रुपये बोला, so which will be 360 per person, 5 जण आहोत तर. सो हा रेट आहे करमाळीवरून जाण्याचा.
मागच्या वेळी आपण
आम्ही लास्ट टाइम थिविमवरून गेलेलो तेव्हा 550 घेतलेले समथिंग.
पर पर्सन किती गेले? पर पर्सन होते का ते? नाही, टॅक्सीचे होते.
नाही नाही नाही, 550 त्या रिक्षाचे आमच्याकडून घेतलेले. सो इथून थोडंसं महाग आहे, ठीक आहे.
महाग आहे.
पण ते रिक्षावाला 1000 बोलत होता, त्यापेक्षा एसीने चाललोय ते बरं. How are you feeling today?
Oh yeah, baby.
मी बसलोय मागे. सो आता आम्ही 5 मिनिट्सवर आहोत.
आपण लास्ट टाइम ते जवळ होता इथून.
हो, त्या गल्लीमध्ये होता आतमधल्या लाकवेंदा.
आबा, हा सॉल्ट बरोबर.
सो मी आलेलो लास्ट टाइम इथे, पण पूजा आणि प्रथमेश फर्स्ट टाइम येत आहेत. So I am excited to see their काय रिॲक्शन. आलो, थांबा, पे करतो आधी. बेस्ट काय सांगतो.
ड्रिंक्स पण डिलिव्हर करा.
सो आता आपण चाललोय आमच्या रूमवर. I hope मी जेवढी हाईप क्रिएट केली आहे त्यांना आवडू दे, because मी आलोय and this is all our vibe. म्हणजे मला पूजाला अशी जागा आवडते. सो आता बघू ती रूम बघून काय. आता दीदी जर का असली असती ना, दीदी अशी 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 नाचली असते, खरं सांगतोय तर. बघ आता रूम, आमची रूम आहे ही समोरची ही वाली CM property. नंतर दाखवतो मी सविस्तर. मी तर लास्ट टाइम आलेलो, there is no lift or anything like that.
तर झाली आहे एक गमतीशीर मूर्खपणाची गडबड. तर गडबड अशी झाली की मी जो लास्ट टाइम रूम बुक केलेला, मी त्याला मेसेज केला की रूम अवेलेबल आहे? तो बोलला हो अवेलेबल आहे. मी म्हटलं बुक कर. तर त्यांनी बुक केली. तर ती रूम आहे वरती पहिल्या माळ्यावर, जी अवेलेबलच नाही आहे, कारण का त्याच्या ह्या प्रॉपर्टीजमध्ये टोटल 13 रूम्स आहेत. पण आम्हाला लकीली त्यापेक्षा अजून बेस्ट रूम मिळाली, जी खाली आहे ग्राउंड फ्लोअरला. सो तुम्हाला मी रूम दाखवतो, थांबा. सो ही आहे ती रूम. आम्ही लास्ट टाइम तिथे थांबलेलो, जी छोटी आहे थोडी ह्याच्यापेक्षा, पण ही समोरच आहे पूलच्या. त्यानंतर इथे छान लाईट्स आहेत, हा सिटिंग एरिया आहे आणि ही आहे आमची रूम. ही बघा,
खाली नको दाखवू, खाली.
नाही दाखव, तू कर, तू चेंज कर, कपडे काढ. सो ही आहे रूम. हे आहे आमचं छोटंसं किचन. आज जाऊया ना आपण कर्लीजला जाऊया, बघू. हा आहे मिरर, इथे आहे वॉशरूम, जो नंतर दाखवतो.
ते 4:30 झाले
ओके,
तर बोल.
आणि हे बेडरूम आणि हा आहे वॉर्डरोब. सो ही आहे आमची पुढच्या 4 दिवसांसाठीची रूम. सो आता आम्ही चाललेलो आहोत जेवण आणायला. चला पटकन जाऊन येऊ. आता आम्ही आलोय, म्हणजे प्रॉपर्टीच्या बाहेरच आहे, बाईक घ्यायला लागेल म्हणून.
नहीं, आधार कार्ड या कौन सा
सो ही आहे फसिनो आणि हिची रेट आहे 400 rupees. Car is too costly असं ट्रॅव्हल करायला म्हणून.
ये मेरे पास है, आपके पास लाइसेंस है ना?
सो एक ते आधार त्यांच्याकडे ठेवतात फॉर सेफ्टी पर्पज. सो ही आहे गाडी. For safer side do take the video.
शॅक भी
So आता आम्ही निघालो आहोत फिरायला जायला. सो आम्ही आता चाललोय कर्लीजला, कारण का आजचा तोच प्लॅन होता की इव्हनिंग ऑन कर्लीज.
कर्लीज.
आणि आज रात्री एक गोष्ट आहे, नंतर सांगतो. So this is what I am wearing right now. बस झालं, आती झालं. डोळे तरी बघायचे. हाय.
ओ वहिनी, <laughs> तिला जाम राग येतो म्हणून मी आता तिला वहिनी बोलतोय.
ए shut up.
वहिनी, आपण गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
एक ते डायरेक्ट गेटच्या बाहेर जा, गेटच्या बाहेर उभा राहा.
मी तिला घेऊन जाऊ? चल पूजा.
हा जा, तुझा नाही.
हा,
Straight straight straight.
Straight straight straight.
तू चुती आहेस, तू हेल्मेट पकड मा.
त्याचं हेल्मेट पण पकडायला लागतं.
आता एक छान गाणं मला सांगशील का?
तर आपण पोहोचलो आहोत कर्लीला आणि तुम्हाला मागचा व्ह्यू दाखवतो, which is mesmerising the view.